नमस्कार. पुस्तकाचे नाव श्री स्वामी समर्थवाडीतील तुळस. विचारधारा गुरुवर्य श्री स्वामी सखा म्हणजेच आत्ताचे श्री स्वामी सुमंताश्रमजी महाराज. संकलन कुमारी स्मिता पाटणकर आणि अभिवाचन श्वेता जोशी.
पहिली मंजिरी. माणसाने अतिलोभ करू नये. आपल्या कुवतीप्रमाणे मर्यादेत लोभ करावा. म्हणजे आंब्याच्या झाडाखाली बसले असता एखादे फळ पडले तर ते खाऊन पोट भरावे. पोट भरायला तेवढे पुरेसे असते. माणसाने जर अशी आशा केली की हेच फळ भोपळ्या एवढे असते तर किती बरे झाले असते, पण तेच फळ अंगावर पडून जखमी अथवा मृत्यूला कारण होण्याची शक्यताही असते. आणि नेहमीच तुम्ही झाडाकडून फळाचीच अपेक्षा कशी करता? त्या झाडाची सावली जरी मिळाली तरी खूप असते. जास्त पडलेली फळे कुजून त्याचा वासच येईल ना? तसेच जर आपण घरात खूप उदबत्त्या लावल्या तर त्याच्या वासाने गुदमरायलाच होईल, नाही का? आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारचे मोहमायेचे प्रचंड जाळे तयार झाले आहे. त्या जाळ्याच्या प्रत्येक चौकोनातून एक पाय काढणे व दुसरा अडकवणे हीच अवस्था या माणसाच्या देहाची होते. हा देह माझा की मी देहाचा या संभ्रमात त्याच्या हातून कित्येक पापपुण्याचे फेरे पूर्ण होतात. पूर्वजन्माची आठवण करून हे माझे गेल्या जन्मीचे सुकृत की दुष्कृत याचा विचार त्याच्या मनात येतो. त्याच वेळेस हा भक्तिमार्ग त्याला पापाच्या आहारी जाण्यास मनाई करतो व योग्य मार्ग दाखवितो. धन्यवाद.